आमटीच्या वाटीने चार वाट्या कणिक, जाडी कणिक घेतलेली आहे. सव्वा नंबरचा आटा म्हणून आमच्या इथे इंदोरला मिळतो. अशा जाडी कणकीत मी चार चमचे तेल घातलं आहे, थोडंसं मीठ घातलं आहे आणि हिला भिजवून ठेवायचं आहे. दहा मिनटं त्याला रेस्ट द्यायची आहे. वरण करण्यासाठी मी एक जुडी पालक घेतला आहे, एक वाटी तुरीचं वरण शिजवून घेतलं आहे. तेल, लसूण, मिरच्यांचे तुकडे, कढीलिंब घेऊन फोडणी करायची आहे. फोडणीत पालक घालायचा आहे. एक टोमॅटो बारीक चिरून घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. हळद आणि तिखट, काळा मसाला घालायचा आहे. थोडं पाणी घालायचं आहे आणि झाकण ठेवून वाफ घ्यायची आहे. पालक शिजवून घ्यायचा आहे. आता ह्या पालकात शिजलेली डाळ जी आहे तुरीची ती घालायची आहे आणि एक पाच मिनटं ह्याला छान शिजवून घ्यायचं आहे आणि आपलं पालकाचं वरण तयार आहे. कणिक भिजवून ठेवली आहे, त्याचे आपल्याला Gakar बनवायचे आहे. पोळी एवढाच गोळा मी घेतलेला आहे, ह्याचे गोळे करून घेतले आणि पिठावर लाटून घेतले आणि एक एक Gakar साधारण पुरी एवढ्या आकाराची पोळी लाटायची आहे. ती थोडी जाडसर लाटायची आहे आणि ती पोळी दोन्ही बाजूनी परतून परतून घेतल्यानंतर गॅसवर शेकून घ्यायची आहे आणि छान चांगलं तूप लावून आपले Gakar तयार आहेत. एक एक गॅ Gakar गॅसवर मी भाजून घेते. आपण बघू शकता छान टम्म असे फुगतात आहे आणि खूपच खुसखुशीत झाले आहे. मोहनचं प्रमाण अगदी बरोबर असलं की हे Gakar खूप छान लागतात. असे सर्व Gakar मी भाजून घेते. आधी एकदम चार पाच पोळ्या एका वेळी मावतात अशा करून आणि मग नंतर भाजून घेतल्या. आता सर्व Gakar मी करून घेते. याला साजूक तूप लावायचं आहे. आपल्याला आजची रेसिपी कशी वाटली? आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्यामुळे नवीन रेसिपी टाकल्याबरोबर आपल्याला मिळतील. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीवर.